सलोनी, जसे की आपण पाहतोय, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, आज या भागामध्ये आपण सकाळपासून धावती भेट जी आहे सातत्याने घेत आहात, काय सांगते आपण?
नाही, उदंड प्रतिसाद मायबाप जनतेचा आहे. सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे, कारण गेली 10 वर्ष केंद्रातलं जे सरकार आहे त्या सरकारने महागाईच्या बाबतीत असेल, बेरोजगारीच्या बाबतीत असेल, सपशेल निराशा केलेली आहे सर्वसामान्य जनतेची आणि त्यामुळे आता सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि हाच प्रतिसाद उत्स्फूर्तपणे सगळीकडे बघायला मिळतो.
लोकशाही किंवा संविधान कायमस्वरूपी इलेक्शनच्या पिरियडमध्ये धोक्यात येत आहे का, असं जनतेचा प्रश्न आहे, याबद्दल
नाही, जर आपण शांतपणे या सगळ्या गोष्टींकडे बघितलं तर हे फक्त इलेक्शनच्या पिरियडमध्ये येतं आहे की सर्वसाधारणपणे ज्या पद्धतीने साधं उदाहरण आहे की लोकशाहीचा चौथा स्तंभ हा माध्यम आहे आणि फ्री प्रेस इंडेक्समध्ये देशाची होत असलेली घसरण याच्यावरून आपल्याला भात शिजलाय की नाही बघायला शेतावरून भाताची परीक्षा करता येते हे आपण पाहू शकतो.
नक्कीच सर, माझा शेवटचा प्रश्न आहे, जसं की आपण पाहतोय एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीचा जर जीव वाचवला तर त्याला राष्ट्रपती पुरस्कार देऊन सन्मानित केलं जात आहे, परंतु तब्बल 30 वर्षापासून बच्चू सिंग टाक हे सातत्याने हजारोच्या वर लोकांचे जीव वाचवलेले आहेत, प्राण वाचवलेत, परंतु त्यांना अशा कुठल्या गोष्टीकडे सन्मानित केलं नाही, याबद्दल देखील नागरिकांचा प्रश्न आहे, याबद्दल काय?
ते खरंच माननीय बच्चू सिंगजी टाक यांचा हा इतकं मोठं काम आहे, इतकं मोठं काम आहे, कारण एखादा ॲक्सिडेंट होतो, ॲक्सिडेंट झाल्यानंतर डेड बॉडी मिळत नाही आणि अनेकदा कुटुंबाचाही हा आक्रोश असतो की किमान आम्हाला एकदा हे कन्फर्म कळू द्या. त्या सगळ्या कुटुंबाची जी ॲगेनी असते जोपर्यंत डेड बॉडी मिळत नाही तोपर्यंत, ती मिळाल्यानंतर इतकं मोठं काम त्यांचं, मला वाटतं कुठल्याही पुरस्काराच्या कुठल्याही गोष्टीच्या फार पलीकडचं हे पुण्याचं काम आहे.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार अमोलजी कोल्हे साहेब अतिशय सुंदर अशा प्रकारची प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. कॅमेरामन संजित जगतापसह मनीष कांबळे, धन्यवाद. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.